नमस्कार, Konkan Life and Food या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उकडीच्या तांदळापासून पांढरी शुभ्र, सॉफ्ट आणि जाळीदार अशी इडली कशी बनवायची याची रेसिपी मी शेअर करणार आहे. त्यासाठी मी ते 3 कप उकडीचे तांदूळ व त्यामध्ये 1.5 कप उडदाची डाळ 7 ते 8 तास भिजत ठेवले. उकडीचे तांदूळ हे भिजण्यासाठी वेळ लागतो, त्याच्यामुळे ते जास्त तास जरी भिजवले तरी चालतील. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामधून ते बारीक वाटून घेणार. वाटलेली डाळ व तांदूळ मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते व अशाच प्रकारे सर्व डाळ व तांदूळ वाटून त्याच पातेल्यामध्ये एकत्र काढून घेते. सर्व बारीक वाटून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून ते एकसारखे ढवळून म्हणजे एकाच दिशेने व्यवस्थित असे चांगले फेटून घ्यायचे. त्याच्या व्यवस्थित फेटून झाल्यानंतर हे रात्रभर फर्मेंट होण्यासाठी मी तसेच झाकून ठेवणार. रात्रभर चांगले झाकून ठेवल्यामुळे इथे पाहू शकता की माझे पीठ हे व्यवस्थित असे फर्मेंट झाले. त्याचे जेवढे पीठ ठेवले होते त्याच्या डबल ते फुलून आले आहे. आलेले पीठ हे व्यवस्थित असे फेटून घेऊन त्यातली हवा पूर्ण मोकळी करावी. उकडीचे तांदूळ असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला सोडा घालायची गरज लागत नाही. आता इडली पात्राला व्यवस्थित असे तेल लावून इडलीच्या साच्यामध्ये पळीच्या साहाय्याने घालून घेते. इडलीच्या भांड्यामध्ये तांब्यावर पाणी ठेवून व्यवस्थित अशी त्याची उकळ काढून घेतली आहे. आता त्याच्यावरती सगळे एकावर एक असे साचे ठेवून ते 15-15 मिनिटासाठी त्याला वाफ एक चांगली आणणार. इथे पाहू शकता की व्यवस्थित अशी इडली फुललेली आहे. इडलीच्या भांड्यातून हे सर्व साचे मी बाजूला काढून थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवणार आणि नंतर मग त्यातून इडली काढणार. तसेच लगेच इडली काढायची नाही, नाहीतर मग ती व्यवस्थित निघत नाही त्यातून. थोडी थंड झाली, वाफ जाऊन द्यायची, त्याच्यानंतरच त्याच्यातून इडली काढायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतर चमच्याच्या मदतीने इडली काढून घ्यायची. चमच्याच्या मदतीने पूर्ण जर इडली थंड झाली तर व्यवस्थित इडली निघते. ती इडलीच्या भांड्याला अजिबात चिकटत नाही.
अशा प्रकारे इडली बनवली असता मस्त अशी पांढरी शुभ्र, जाळीदार आणि मोकळी अशी बनते. हॉटेल पद्धतीची चटणी बनवण्यासाठी मी इथे भाजकी चणा डाळ 4 मुठे घेतले आहे. जर भाजकी चणा डाळ ही 4 मुठे घेतले तर 1 वाटी किसलेलं खोबरं ओलं, त्याच्यानंतर आपल्याला जेवढे तिखट हवे तेवढ्या मिरच्या, मी इथे 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे सगळं मिक्सरवरून बारीक वाटून घ्यायचं. वाटताना त्याच्यामध्ये चटणीमध्ये मीठ टाकले आहे. त्याच्यानंतर ते एका भांड्यामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं. आता तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये तेल 1 चमचाभर टाकून त्याच्यामध्ये राई व जिरं हे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा हिंग टाकला आहे. इथे 2 काश्मीरी लाल मिरचीचे तुकडे करून टाकले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता भरपूर घालावा, त्याच्यामुळे एक व्यवस्थित असा सुगंध येतो चटणीला. कढीपत्ता टाकल्यावर लगेचच गॅस बंद करावा आणि ही फोडणी जरा थोडीशी थंड झाल्याच्यानंतर त्या चटणीमध्ये ओतावी व व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. फोडणी ही थोडी थंड करून ओतल्यामुळे चटणीला हॉटेलसारखी अशी चांगली चव येते. माझी जर इडलीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.